ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ढोणेवाडी येथील गाव तलाव कामाचा शुभारंभ, पहिल्या टप्प्यात 10 लाखाचा निधी मंजूर, अध्यक्षा गीतांजली माने यांची माहिती. ढोणेवाडी गावचे लक्ष वेधून राहिलेल्या व गेल्या अनेक वर्षापासून विकास कामांपासून रखडलेल्या ढोणेवाडी गाव तलावाला अखेर ऊर्जित अवस्था मिळाली असून ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने यांच्या हस्ते ग्रामपंचायत उपाध्यक्षा नंदिनी कांबळे व अन्य ग्रामपंचायत सदस्यांच्या प्रमुख उपस्थितीत या तलाव कामाचा शुभारंभ करण्यात आला.
ढोणेवाडी गावालगत असलेला हा तलाव म्हणजे गावाच्या सौंदर्यात भर पडणारे एक नैसर्गिक ठिकाण वरदान आहे. या निसर्गरम्य ठिकाणाकडे गेल्या अनेक वर्षापासून दुर्लक्ष झालं होतं. परिणामी या तलावाला घाणीचं साम्राज्य प्रस्थापित झाल्याने तलाव परिसरात दुर्गंधीयुक्त वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे सदर तलावाची स्वच्छता करून तलाव सुंदर प्रतीचा निर्माण व्हावा हे गावातील लहान बालकांपासून ते आबालवृद्धांचे स्वप्न होते. याची दखल घेऊन ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने यांनी ग्रामपंचायत सदस्यांच्या सहकार्याने उद्योग खात्री योजनेतून या तलाव कामाला चालना देण्यासाठी पहिल्या टप्प्यात 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करून या कामाचा शुभारंभ केला आहे. त्यामुळे ग्रामस्थांमधून ग्रामपंचायतचे मोठे कौतुक केले जात आहे. यावेळी उपाध्यक्षा नंदिनी कांबळे, ग्रामपंचायत सदस्या संपदा जाधव, शिवाजी नागराळे, बाबासाहेब खोत, दादासो सुतार, कस्तुरी दुगाणे, तायवा बारवाडे, सुरेखा पाटील, तुकाराम माळी, तानाजी जाधव, विजय माने, चिमासो नाडगे, संतोष हजारे, ग्रामविकास अधिकारी सूरज इंगळे, अभियंता अनिल बेडकी, सेक्रेटरी रवी चौगले यांच्यासह अन्य मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.